Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News, हर पल आपके साथ. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाची उस्मानाबाद जिल्हा बैठक संपन्न. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या प्रमुख उपस्थित व मार्गदर्शनाखाली रिपाइंचे उस्मानाबाद जिल्हा बैठक शासकीय विश्रामगृह, उस्मानाबाद येथे नुकतंच संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी रिपाइंचे जिल्हाध्यक्ष तथा महाराष्ट्र प्रदेश जॉईंट सेक्रेटरी राजाभाऊ ओहाळ हे होते. या बैठकीचे सूत्रसंचलन रिपाइंचे जिल्हा सरचिटणीस तानाजी कदम यांनी केले. यावेळी रिपाइंचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नामदार राजाभाऊ सरवदे यांनी बैठकीत उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांना मार्गदर्शन करून जिल्ह्याचा आढावा घेतला व पक्षाचे क्रियाशील सभासद यादी विषयी माहिती दिली. तसेच रिपाइंचे नूतन जॉईंट सेक्रेटरी तथा बैठकीचे अध्यक्ष राजाभाऊ ओहाळ, संजय कुमार बनसोडे यांनीही विविध मुद्द्यावर पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी रिपाइंचे मराठवाडा विभाग नेते एस. के. चेले, आनंद पांडागळे, भागवत शिंदू, बंडूभाऊ बनसोडे, जिल्हा संपर्क प्रमुख विद्यानंद बनसोडे, जिल्हा सचिव एस. के. गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष संपत जानराव, जिल्हा कार्याध्यक्ष मोहन बनसोडे, जिल्हा संघटक सोमनाथ गायकवाड, तालुका अध्यक्ष भालचंद्र कटारे, अमोल शिंदे, सुभाष सोनकांबळे, तुळजापूर विधानसभा अध्यक्ष प्रकाश कदम, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष अस्मिताताई पारवे, जिल्हा सचिव ज्योती लोखंडे, आशाताई कांबळे, रोजगार आघाडीचे उत्तम भालेराव, युवा नेते मुन्ना ओहाळ, युवक कार्याध्यक्ष संतोष बनसोडे, बालाजी आवटे, प्रकाश कांबळे, महादेव भोसले, उस्मानाबाद शहर संघटक सचिव मुकेश मोटे, तुळजापूर शहराध्यक्ष अरुण कदम, अमोल कदम, दाजी कदम, कलावंत आघाडीचे तालुकाध्यक्ष श्रीकांत मटकीवाले, उस्मानाबाद शहर अध्यक्ष उदय बनसोडे, शहर उपाध्यक्ष योगेश बनसोडे, आकाश इंगळे, विशाल आहोळ, कपिल ओहाळ आदी सह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
अधिकार देत असतात.
त्याला एक सूचक, त्याला तीच प्रोसेस आहे परत 5 अनुमोदक, असे 6 लोकांची ती यादी. म्हणजे एक उमेदवार अधिक 6 म्हणजे एकूण 7 झाले. 7 गुणिले 1120 बरोबर 7840 त्याला पदाधिकारी उपलब्ध. मग तो तालुक्याचा पदाधिकारी होईल, जिल्ह्याचा पदाधिकारी होईल, विभागीय होईल, राज्याचा होईल, देशाचा होईल, ही आपली घटना सांगते. आणि अशा पद्धतीने ही सगळी प्रक्रिया चालू झाली. राज्य कार्यकारिणी बी अशीच झाली. आम्ही 7 लोक दिले, आमच्याबरोबर मग नंतर जिल्ह्यातले झाले. परंतु 19 ते 2022 हा 3 वर्षाचा कार्यकाळ निवडणूक आयोगाने संपवला आणि निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार नवीन तुम्ही क्रियाशील सदस्य करा अशा पद्धतीचे आदेश दिले. आपल्या पक्षाचं रजिस्ट्रेशन जात होतं, परंतु बर्वे आठवले साहेबांमुळे ते पक्षाचं रजिस्ट्रेशन राहिलं आणि त्यांनी आपल्याला 2 महिन्याचा कालावधी दिला होता की 2 महिन्यामध्ये ॲक्टिव्ह मेंबरची संख्या तुम्ही वाढवून पक्षाचा निधी जमा करावा अशा पद्धतीने त्यांनी आदेश दिले. त्यानुसार 15 जुलैला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आठवले साहेबांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड. त्यानंतर 25 ऑगस्ट 2000
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.